नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. 8 महिने लोटले, त्या तिन्ही शाळांची चौकशी होणार की नाही? शिक्षणाधिकारी सोनटक्केची टोलवाटोलवी. Lakhandur तालुक्यातील रमेश शिक्षण संस्था कुडेगाव अंतर्गत सुरू असलेल्या कुडेगाव, भागडी व पिंपळगाव कोहडी येथील शाळांच्या चौकशी करण्यासाठी त्रिसदस्यीय समितीचे गठन करून 8 महिन्याचा कालावधी लोटला तरी अद्याप चौकशी समितीला सदर शाळांची चौकशी करून अहवाल सादर करण्यासाठी मुहूर्त सापडत नसल्याने या शाळांची चौकशी कधी होणार असा प्रश्न आता उपस्थित होऊ लागला आहे. या संदर्भात जिल्हा परिषद भंडाराचे प्राथमिक शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी रवींद्र सोनटक्के सतत खोटं बोलत असून टोलवाटोलवी करीत असल्याचा आरोप केला जात आहे. रमेश शिक्षण संस्था कुडेगाव अंतर्गत नरेश वरिष्ठ प्राथमिक शाळा कुडेगाव, पंचशील वरिष्ठ प्राथमिक शाळा भागडी व पंचशील प्राथमिक शाळा पिंपळगाव कोहडी या अनुदानप्राप्त शाळांमध्ये RTEच्या निकषानुसार असलेल्या त्रुटीबद्दल आकाश न्यूजने बातम्या प्रकाशित केल्यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी यांनी गट शिक्षणाधिकारी लाखांदूर यांच्यामार्फत चौकशी अहवाल मागितला. मात्र गट शिक्षणाधिकारी लाखांदूर यांनी सादर केलेल्या अहवालावर आक्षेप घेऊन जिल्हा परिषद स्तरावर चौकशी समिती तयार करून सदर शाळांची चौकशी करण्यात यावी अशी लेखी मागणी केल्यावर जिल्हा परिषद भंडारा येथील शिक्षणाधिकाऱ्यांनी पुन्हा त्रिसदस्यीय समितीचे गठन केले. मात्र आतापर्यंत 8 महिन्याचा कालावधी लोटला तरी अद्यापही चौकशी समिती सदर शाळांची चौकशी करण्यासाठी पोहोचली की नाही याचा अद्यापही थांगपत्ता नाही. यात शिक्षणाधिकारी रवींद्र सोनटक्के यांच्यासह चौकशी समिती संस्था सचिव नरेश मेसराम यांना पाठीशी तर घालत नाही अशी शंका निर्माण झाली आहे. समितीने तात्काळ तिन्ही शाळांची निष्पक्ष चौकशी करून कोणती कारवाई होते या संदर्भात अहवाल सादर करणे आवश्यक आहे. भंडारा जिल्ह्यातील अनेक खाजगी व जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये अनागोंदी कारभार सुरू असून RTEचे निकष पाळले जात नाही. विद्यार्थ्यांना मूलभूत सोयीपासून वंचित ठेवल्या जात आहे. मात्र भंडारा जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी व पंचायत समितींचे गट शिक्षणाधिकारी यांच्या दुर्लक्षित धोरणामुळे पुन्हा एकदा शिक्षण विभागाचा भोंगळ कारभार पुढे आला आहे. गठीत चौकशी समितीने सदर शाळांची चौकशी केली काय आणि चौकशी करून कारवाई केली तर त्याचा अहवाल तक्रारकर्त्यास का दिला जात नाही? शिक्षणाधिकारी रवींद्र सोनटक्के यांना वारंवार दूरध्वनीवरून तसेच प्रत्यक्ष भेटून विचारणा केली असता सतत टोलवाटोलवी करीत प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करीत असल्याचा आरोप केला जात आहे. आता शिक्षणाधिकारी रवींद्र सोनटक्के यांचा शिक्षण विभागात सुरू असलेला भोंगळ कारभार आणि त्यातून मिळवलेली आर्थिक माया याचा पर्दाफाश आकाश न्यूजच्या माध्यमातून लवकरच करणार असल्याची माहिती आहे.